Star 24 Fast न्यूजच्या आजच्या विशेष सत्रात आपण भेटणार आहोत ज्ञानेश वाडेकर यांना. ज्ञानेश वाडेकर यांनी आजपर्यंत अनेक मालिकांमध्ये आपल्या भूमिका पार पाडल्या. कलर्स मराठीवरील तू माझा सांगाती यामध्ये असणाऱ्या मंबाजी स्वामींच्या भूमिकेला त्यांनी उत्तम न्याय दिला. त्याच पद्धतीने विठू माऊली, लवंगी मिरची तसेच सध्या चालू असलेल्या स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग आणि सद्यस्थितीत सगळ्या प्रेक्षकांच्या पसंतीला उतरलेल्या चाणक्य या नाटकातील त्यांची भूमिका, हा सर्व त्यांचा कलाविश्वातला प्रवास कसा सुरू झाला आणि कशा पद्धतीने त्यांनी हे यश संपादन केलंय, या सर्व गोष्टींची आज आपण त्यांच्याशी चर्चा करूया. चला तर मग भेटूया ज्ञानेश वाडेकर यांना.
नमस्कार, मी सूरज चव्हाण. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. खरं तर कलाक्षेत्र म्हटलं की वेगवेगळे कलाकार आपली कलाकृती सादर करत असतात आणि प्रेक्षकांसमोर जर बघायला गेलं तर ते मांडत असतात. एकाच कलाकाराला अनेक व्यक्तिरेखा साकारण्याचा योग येतो आणि त्या माध्यमातून जर बघायला गेलं तर प्रेक्षकांसमोर त्याची एक वेगळी ओळख निर्माण होत असते. आज देखील आपल्यासोबत आमचे खास मित्र म्हणता येतील, एक नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणजे ज्ञानेश वाडेकर. खरं तर आपण त्यांना विविध सिरियलच्या माध्यमातून बघितलेलं आहे, चित्रपटांच्या माध्यमातून त्यांना बघितलेलं आहे. मला विशेष सांगायला आनंद वाटेल की त्यांची तू माझा सांगाती सिरियल बरीच वर्ष चालली आणि त्याच्यामध्ये मंबाजी स्वामींची भूमिका त्यांनी साकारलेली, ते आजपर्यंत मला तरी वाटतं ना भूतो न भविष्यती कोणी साकारू शकत. माझं आवडतं कॅरेक्टर जर बघायला गेलं तर मंबाजी स्वामी. आणि अशा असंख्य त्यांनी विठू माऊली झालं असेल, लवंगी मिरची जस्ट एक आत्ताच होती, त्यामध्ये देखील भूमिका साकारली आहे. चाणक्य नावाचं नाटक सध्या त्यांचं चालू आहे, त्याच्यामध्ये त्यांची एक व्यक्तिरेखा आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सर, या कार्यक्रमात आपलं खूप स्वागत.
धन्यवाद. नमस्कार सर्वांना.
सर, खरं तर कार्याचा आलेख हा खूप मोठा आहे आपला, परंतु मला ऐकायला आवडेल की सर, मला या क्षेत्रात काम करायचं आहे, कशी प्रेरणा मिळाली किंवा काय संकल्प होता?
साधारण एक सुरुवात असते की शाळा कॉलेजमध्ये काम केलं जातं किंवा मग घरनं एक प्रोत्साहन मिळतं. तर अशा पद्धतीचं काही माझ्या बाबतीत नव्हतं घडलेलं. म्हणजे नाशिक मला आजोळ असल्यामुळे इथे वाड्यामध्ये एक नाटक केलेलं मला आठवतं, सातवीत होतो मी तेव्हा. आणि तेव्हा काही प्रेक्षक होते, म्हणजे सगळे आमचे नातेवाईक होते. त्याच्यानंतर मला आठवते की आर्किटेक्चरला असताना फोर्थ इयरमध्ये माझ्याकडून एक 15 ऑगस्टचं एक स्किट लिहिलं गेलं, मी ॲक्ट केलं. आणि त्याच्याच नंतर एक आमच्या आर्किटेक्चरल कॉलेजेसची कॉम्पिटिशन असते, तर त्याच्यामध्ये एक स्किट असंच थोडंफार लिहिलं आणि ॲक्ट केलं. तर ते 14 दिवस इतके छान गेले माझ्या आयुष्यातले की मला वाटलं की बाकी काही करण्यापेक्षा खूप कॉन्क्रीट असं काहीतरी इथे घडतंय, मला काहीतरी देता येतंय, मला काहीतरी मिळतंय. सो हाच एक आयुष्याचा भाग का असू नये. सो मी त्याच्यानंतर आर्किटेक्ट झाल्यानंतर टिपिकल पद्धतीने सुरुवात केली. टिपिकल म्हणजे तेव्हा नाटक काही केलेलंच नव्हतं, तेव्हा फोटो द्या, हे द्या वगैरे अशी जी सुरुवात असते तिथून सुरुवात केली आणि मग काही लिंक्स लागत गेल्या आणि मग पुढचा प्रवास घडला जो छोटा मोठा आहे तो.
नक्कीच सर.
सर्वांना सर एक कुठेतरी बॅकग्राऊंड असतं, मग कुठलंही क्षेत्र असेल, मग आपल्या बाबतीत असं काही घडलं की आपल्या घरामध्ये कोणी कलाकार म्हणून कार्यरत होतं, अदरवाईज तुम्हाला ही संधी कशी मिळाली आणि कशा पद्धतीने हा प्रवास सुरू झाला?
ज्यांना मी तसं बघितलं नाही, म्हणजे मी 2 वर्षाचा असताना माझे आजोबा गेले, हरी विनायक वाडेकर. तर ते उत्तम लेखक होते त्यांच्या काळात. माझे बाबा ज्यांना मी बघितलं पण त्यांना ललित लेखक म्हणून बघितलं नाही, ज्यांना मी साईबाबांचे भक्त म्हणून बघितलं, कारण ते नंतर अध्यात्मात अधिक आले, पण त्यापूर्वी त्यांचं लेखक म्हणून बरंच नाव होतं. त्यांनी काही स्त्री मासिकं 2, मला वाटतं महाराष्ट्रातली पहिली त्यांनी संपादित केली होती. त्यामुळे त्यांच्यात ते कलागुण होते, लिखाणाचे असतील, काही प्रमाणात त्यांनी त्यांच्या कॉलेजमध्ये केलं असेल, पण हे माझ्यापर्यंत त्या पद्धतीने पोहोचलं नाही. पण आपण म्हणतो की रक्तातून किंवा जेनेटिक्समधून काही येत असतात, जीन्समधून येत असतात, तसे काही गुण आले असतील. त्यामुळे तसं घरात बघतोय मी किंवा सपोर्ट आहे किंवा अशातलं काही नव्हतं. मी जे करतोय त्याला सपोर्ट होता, पण म्हणजे भाऊच करतोय किंवा आई करते किंवा वडील करते अशातलं काही भाग नव्हता.
वा वा. खरं तर ते समाधान आपल्यासाठी प्रचंड असतं की यार आपण आपल्या स्वकर्तृत्वावर एखादी ओळख निर्माण करणं आणि त्याच्यामध्ये कार्यरत राहणं हे फार महत्त्वाचं असतं. सर, तू माझा सांगाती, खरं तर आपल्याला ती भूमिका साकारायला, खरं तर कलाकारासाठी सगळ्याच भूमिका ह्या अप्रतिम असतात, परंतु तू माझा सांगाती त्या कलाकृतीबद्दल काय सांगाल सर?
तू माझा सांगाती संगीत कुलकर्णी यांची सिरियल होती. तर त्याच्या अगोदर 2 ते 3 वर्षापूर्वी गंध फुलांचा गेला सांगून नावाची एक सिरियल आली होती. त्यामध्ये मी काम केलं होतं, तेव्हा सर दिग्दर्शक होते तिथं. तर तेव्हा माझी पहिली ओळख झाली. आणि आपण म्हणतो ना की एखादा दिग्दर्शकाला एखादा कलाकार आवडला की हा करू शकतो, तर त्याचं पुढे नाव त्याच्या डोक्यात राहतं की आपण याला काही भूमिका देऊ शकतो. तसं त्यांच्या डोक्यात कदाचित माझ्या बाबतीत असेल. तेव्हा पुण्यात ऑडिशन्स होत्या आणि माझं नाव त्यांच्या डोक्यात असल्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की मंबाजीसाठी तू ऑडिशन दे. मग मी ती ऑडिशन दिली होती आणि त्याच्यानंतर बरेच महिने काहीच घडलं नाही. आणि जवळपास 6, 7, 8 महिन्यानंतर मला म्हणजे असं होत होतं, काय सर काहीतरी घडायला पाहिजे, म्हणून मी फोन केला त्यांना, सर अहो काय कधी होणार आहे, काय आहे की नाही, नाही ये ना तू ऑडिशन दे ना परत. परत म्हणजे मुंबईची स्पेशल ऑडिशन. तर मी जेव्हा ऑडिशन द्यायला गेलो त्याच्या आधी जवळपास 7 ते 8 नावाजलेल्या कलाकारांनी ऑडिशन दिलेली होती. हे मला नंतर कळलं, कारण मी जसं जसं काम करत गेलो ॲक्च्युली सांगातीमध्ये, तसे तसे ते कलाकार काही ना काहीतरी कॅरेक्टरसाठी येत गेले. तर तेव्हा ते अरे मी झालो होतो या कॅरेक्टरसाठी सिलेक्ट, म्हणजे सिलेक्ट म्हणजे शॉर्टलिस्ट, असं ते चित्र होतं तेव्हा. पण जेव्हा ती ऑडिशन झाली तेव्हा त्यांना कदाचित माझ्यात एक गोष्ट दिसली असेल की त्यांना जो तो असा एक कडमड्या तुडमुड्या जो काही ब्राह्मण आणि तो जो रागीष्ट हे सगळं दाखवायचं होतं, तर ते अगेन्स्ट तुकाराम दिसायला सगळ्या फ्रेम्समधून ते जास्त छान गेलं असावं, मोर दॅन बाकीच्या कलाकारांपेक्षा. त्यांच्यात काही डावं होतं, माझ्यात खूप उजवं होतं, अशातला भाग नाही, पण एक सुटेबिलिटी असते तशी कदाचित माझी झाली असेल त्यावेळी.
Yes yes yes
आणि अनुभव सांगायचं तर 3 वर्षात, 3 वर्ष मी काम केलं, 4 वर्ष सिरियल चालली. या 3 वर्षात मी काय नाही केलं असं मला झालं. म्हणजे सांगायचं तर म्हणजे दुधापासून, तुपापासून, अजून काय असेल, शेण, म्हणजे या सगळ्या गोष्टी अंगावर ओतून घ्यायच्या, त्यांच्याबरोबर अभिषेक झालेला आहे, त्याच्यात पडणं झालेलं आहे. म्हणजे अक्षरशः म्हणजे माझ्याकडे अजूनही तो व्हिडिओ आहे त्या सीनचा. आम्हाला सांगितलं तो वन शॉट घ्यायचा आहे आपल्याला, तो असा येणार आणि शेणावर घसरून पडणार आणि एकदाच घेता येईल आपल्याला, कारण एकदा माखल्यानंतर परत नाही घेता येणार. म्हणून मी परत आलो, म्हटलं शेण बिण डोक्यात ठेवायचंच नाही. आलो जो काही पडलो, म्हणजे आजही तो व्हिडिओ बघितला की असा होतंच की हे आपटता आपटता राहिलं, हे थोडं खरचटलं. तो सीन तसाच्या तसा पूर्ण झाला, पण त्याच्यानंतर सगळ्यांनी अरे काय मूर्खपणा केलास तू हा. तर त्या एक उत्साहात ओघात काही गोष्टी होतात, तसं ते तो सीन बघितला की तुम्हालाही कळेल. आणि बाकी अनुभव म्हणजे एक्सप्लोअर करायला खूप मिळालं, म्हणजे हातचं काही राखायचंच नाही आणि देत राहा, हा जो अनुभव संगीत सरांबरोबर मिळतो तो मिळाला.
yes yes. खरं तर सगळ्याच कलाकृती अजरामर असतात असं म्हणायला हरकत नाही आहे, परंतु ती मंबाजी स्वामी भूमिका खरं अजरामर झालेली आहे आपले, आणि आजही लोकांनी म्हणजे ते बघत राहावं आणि ते ऐकत राहावं, कारण तुकाराम महाराजांची भूमिका देखील ती होती की बाबा चित्रपटात देखील भूमिका करण्याचा योग आला. साधारण तिथला अनुभव कसा होता?
चित्रपटात खूप असं काही काम करू नाही शकलेलो अजूनपर्यंत आणि त्याची खंत आहे.
हो
वेबसिरीज आणि चित्रपट ह्याच्यात खूप काम करायचं आहे अजून. कदाचित मी तिकडे वळू इच्छितो पण काही योग घडत नाही आहे.
हो
दिग्पाल लांजेकर जे शिव अष्टक करतायत ते मित्र असल्यामुळे त्यांच्याबरोबर माझं चांगलं ट्युनिंग होतं.
हो हं,
त्यांच्या नाटकाच्या याच्यापासून ते त्यांनी सावरकरांची नाटकं काही केली, पानिपतचं रणांगण नाटक केलं, तर तेव्हापासून आमचा कॉन्टॅक्ट असल्यामुळे जे आपल्याला विश्वासू कलाकार आहेत, मित्र आहेत, त्यांना ऑफकोर्स घेतलं जातं.
हो हो हां
तसं मलाही संधी मिळाली, त्यामुळे आत्ता त्यांचे 3 चित्रपट मी त्यांच्या 3 चित्रपटात काम केलं.
हो.
आत्ता कालपासून एका चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं आहे, ज्याची माझं 7 ते 8 दिवसाचं शूटिंग असेल. अंकुश चौधरी त्याच्यात हिरोचं काम करतात. घुबड असं नाव आहे त्या चित्रपटाचं. तर हिंदी प्रोडक्शन आहे आणि चांगल्यापैकी थोडी वेगळी कथा आहे नेहमीपेक्षा असं मला वाटलं आणि करायला मजा येते. आणि हिंदीमध्ये थोडंफार काम केलं.
काही हिंदी चित्रपटामध्येही काम करायला मिळालं, जसं पानिपत. पानिपतमध्ये जवळपास आम्ही 8 ते 9 महिने वेगवेगळ्या शेड्यूल्समध्ये काम केलं. त्यामुळे मेन अर्जुन कपूर जे त्याच्यामध्ये आहे त्यांच्याबरोबरचे कंपू होता, त्याच्यामध्ये मी होतो. खूप प्रमाणात एडिटिंग झाल्यामुळे त्याच्याविषयी खूप सुखद आठवणी नाही आहेत. आणि फोन भूत नावाचा मध्ये एक चित्रपट येऊन गेला, सो त्याच्यात एक जॅकी दादांबरोबरचा सिक्वेन्स होता, तर तो एक करायला मिळाला. छोट्या छोट्या आठवणी आहेत त्याच्या, पण चांगला अनुभव होता.
येस येस, वा वा. खरं तर हा सगळा प्रवास सुरूच असतो आणि पुन्हा नाटकाकडे आपण आलो. आज देखील आपलं चाणक्य नावाचं नाटक खरं तर लोकांना भावत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सगळा प्रवास चालू असताना नाटक करायला मिळावं अशी फार इच्छा होती. म्हणजे मुंबईतल्या प्रोडक्शनचं हे आता मी करतो हे दुसरं नाटक आहे. दिग्पालचंच नाटक होतं चॅलेंज नावाचं, त्याचे काही 25 एक प्रयोग मी केले होते. आणि कसं असतं, एक सिरियलमध्ये जर तुम्ही बिझी असाल तर तुमचा ह्या ठिकाणी विचार केला जात नाही बऱ्याचदा नाटकासाठी, कारण डेट्स देतील की नाही वगैरे असं जे माझ्या लेवलला मी म्हणतोय ते काही मोठे कलाकार आहेत त्यांच्या पद्धतीने ते ॲडजस्ट होऊ शकतं. तर त्याच्यात हे नाटक जेव्हा माझ्या हातात आलं तर ते मी घेऊ शकलो आणि करू शकलो. याचं कारण जी मगाशी तुम्ही सिरियल लवंगी मिरची बोललात ती बंद झाली.
हो हो, हां,
बंद झाली 12 जुलै. येस, 12 जुलैला मला वाटतं मला फोन आला आणि मला वाटतं 15 जुलैला शैलेश दातारचा फोन आला की आपण असं असं नाटक करायचं, तू असं असं काम करशील का? मी म्हटलं आत्ताच ते सिरियल संपली आहे म्हणून, कारण 2 सिरियल एका वेळी आणि नाटक हे रिहर्सलसाठी पॉसिबल नव्हतं, अशक्य होतं ते.
येस,
तर मी म्हटलं करूया. मग मी तिथं गेलो तर जसं मंबाजीच्या वेळी झालं होतं की खूप कलाकार येऊन गेले होते, येऊन गेले होते, तसंच इथेही झालं होतं, खूप कलाकार येऊन गेले होते, येऊन गेले होते.
बर,
आणि माझ्याबरोबरचं ट्युनिंग आणि त्या गोष्टी सगळ्या जमल्या, त्यामुळे मला ते करायला मिळालं. मग पुढे महिनाभर आम्ही रिहर्सल केली. त्याच्यामध्ये नवीन ग्रुप असल्यामुळे म्हणजे टोटल प्रोसेस नवीन होती, त्यामुळे काही वेळा काही गोष्टी घडायला वेळ लागतो तसा लागला.
हो
आणि नाटक जसं जसं प्रयोग व्हायला लागले तसं तसं उलगडत चाललं आहे. कालही मला वाटतं कालचा जो मी प्रयोग केला तो 20वा प्रयोग होता आणि मला असं वाटतं की 20वा प्रयोग ह्या माझ्या दृष्टीने फार भारी होता आधीच्या प्रयोगांपेक्षा. कदाचित कलाकारांसाठी नसेल पण माझ्यासाठी खूप वेगळा प्रयोग होता. अर्थात प्रत्येक प्रयोग करताना वेगळं काहीतरी जाणवतंय, आता आजही होईल तसंच.
हो, येस येस, नक्कीच. सर, मगाशी मी उल्लेख केला मी की सगळ्याच कलाकृती या छान असतात, कारण कलाकाराला ते साकाराव्या लागतात, परंतु तुम्हाला आवडलेली कलाकृती म्हणजे मालिकेतली असेल किंवा चित्रपटातली असेल किंवा नाटकातली असेल, हा एक पहिला प्रश्न. सेकंड असं आहे की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोघी गोष्टी आपल्याला कराव्या लागतात कलाकार म्हटल्यानंतर. आत्तापर्यंत आपण सर्व साकारलं आहे, अजून कुठलं असं एक कॅरेक्टर आहे की आपल्याला साकारण्याची इच्छा आहे, काय सांगाल?
पहिला प्रश्न तुमचा होता की सॉरी पुन्हा एकदा आपण शेवट पहिला जर म्हटलात तुम्ही ते.
हो,
भूमिका खरं सांगायचं तर एकांकिका जेव्हा करायचो ना तेव्हा काही भूमिका केल्या होत्या. त्यातली एक भूमिका होती, योगेश सोमण सरांचं नाटक होतं आगंतुक नावाचं. तर त्या आगंतुकमध्ये एक तरुण आणि एक तरुणी जे ITमध्ये काम करतायत त्यांच्या अगेन्स्ट एक तरुण आणि एक तरुणी त्यांच्या घरात येतात आणि तुम्ही किती चाकोरीबद्ध जीवन जगताय हे सांगतात. तर हे तरुण आणि तरुणी म्हणजे यांचीच प्रतिकात्मक रूपं असतात. त्यातलं जे प्रतिकात्मक रूप होतं पुरुषाचं त्याचं ते मी काम केलं होतं. तर आता खूप काम केलं, पण मला ती भूमिका खूप आवडली होती करायला, कारण त्याच्यात खरा जो मी आहे तो कदाचित खूप रिलेट होत होता. जसं की मला आमिर खानचं विचारलं, आमिर खानचा चित्रपट कुठला आवडला तर जो जीता वही सिकंदर. का तर जो जीता वही सिकंदरमधला आमिर खान माझ्याशी खूप रिलेट झाला होता, तसं ती भूमिका माझ्याशी खूप रिलेट झाली होती.
बरं.
तर त्यामुळे अशी अवखळ भूमिका, सगळं काही असं म्हणजे फुल ऑन भूमिका होती ती. तर ती मला भूमिका फार आवडली होती एकांकिकांमधली. नाटकांमधल्या प्रत्येक भूमिकाच वेगळ्या पद्धतीने असतात, त्यामुळे मी आता कम्पॅरिझन नाही करू शकणार तसं. आणि राहिला सिरियलचा विषय, तर तुम्ही जे मंबाजीचं नाव घेतलं आहे ती भूमिका नक्कीच माझ्यासाठी वैशिष्ट्यपूर्ण आहे.
जसं दुसरा प्रश्न मी सांगितलं की विचारला की कुठली भूमिका जी वाटते की बाबा ही राहिली आता, जसं बघायला गेलं तर तुम्ही ॲज अ इन्स्पेक्टर असेल ती भूमिका पार झाली आपली मालिकांमधनं, मुंबईसारखं कॅरेक्टर करायला मिळालं, अजून सगळ्याच गोष्टी, पण अजून काय मला ही राहिली भूमिका करायची?
मला असं वाटतं आत्ता मला गरज आहे एखादी, ज्याला आपण निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह अगदी ढोबळ मानाने म्हणतो, तशी पॉझिटिव्ह भूमिका करण्याची गरज मला जास्त वाटते. कशासाठी ती म्हणजे सिरियलमधूनच असेल किंवा वेबसिरीजमधून असेल, चित्रपटामधून असेल, मला माहिती नाही.
हो
पण पॉझिटिव्हिटी दाखवायला जे चॅलेंज लागतं ते कदाचित माझ्या टोटल अटायरला, माझ्या फेसला कदाचित जास्त घ्यायला लागेल असं मला वाटतं. तर ते एक चॅलेंज घ्यावं आणि त्या पद्धतीची एखादी भूमिका. पण हे माझं असं नाही आहे की तेवढंच पाहिजे, मला बाकीचंही पाहिजेच आहे, मग ते निगेटिव्ह असो काही असो.
हो,
पण तुम्ही एक म्हणजे विशेष म्हणून विचारलं म्हणून की तशी एखादी भूमिका आली लवकर तर मला कदाचित करायला आवडेल ती.
<clears throat> नक्कीच. <clears throat> शेवटचा प्रश्न काय होतं सर की <clears throat> प्रत्येक जो प्रेक्षक असतो त्याचा एक फॅन असतो आणि तो फॅन वर्ग म्हटला की एक अपेक्षा असतात आणि अपेक्षा असल्यानंतर काही वर्ग एक असा असतो की त्याला या क्षेत्राकडे वळायचं आहे, कला क्षेत्राकडे वळायचं आहे आणि तो बघत असतो, हां अरे हे कॅरेक्टर आहे, हे कॅरेक्टरचं जे बघितलं मूळ रूप वाडेकर सर आहे म्हटल्यानंतर आज प्रत्येकाला वाटतं की मला कलाकार व्हायचं आहे, मला ॲक्टर व्हायचं आहे, मला ॲक्ट्रेस व्हायचं आहे, मला या क्षेत्रात पदार्पण करायचं आहे.
हां,
परंतु कुठेतरी माझ्या मनाकडे तो न्यूनगंड असेल किंवा मला जमेल की नाही जमेल किंवा अतिघाई अगर याला आपण म्हणतो की उत्साहीपणा असतो आणि त्याच्यामध्ये आल्यानंतर थोडे दिवस आपण काम करतो आणि पुन्हा बाजूला जातो किंवा काहीतरी त्याची नैराश्यता आहे त्याच्याकडे येत असते. एकच सांगतो की बाबा याच्यामध्ये मला काम करायचं म्हणून टिकून राहण्यासाठी नवे नवे याच्यामध्ये अजून कशा पद्धतीने आपण काम करत राहावं, कशा पद्धतीने कामं मिळतात, काय आव्हान कराल?
खरं तर अख्खा इंटरव्ह्यू is equal to एका बाजूला राहिला आणि हा प्रश्न एका बाजूला, एवढी ह्या प्रश्नाची ताकद आहे किंवा याचं उत्तर एवढं मोठं आहे खरं सांगायचं तर.
हो,
मी असं सांगेल, जर तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला खरंच वाटतंय करायचं, तर एक पहिली गोष्ट करायला लागेल की आपण नक्की कुठे आहोत हे बघायला लागतं. कुठे आहोत म्हणजे आपण नक्की काय केलं आहे, काय करतोय, काय करता येईल, इथून आपल्याला सुरुवात करायला लागते. हे फक्त झालं करण्याबाबतीत. पण दुसरी गोष्ट त्याच्याबरोबर येते की तुम्ही ज्या काळात ही गोष्ट करता तेव्हा तुमचं वय 15, 17, 22, 24च्या आसपास समजा असेल तर तुमच्यावर घराच्या आर्थिक जबाबदारी, बाकी सगळ्या जबाबदाऱ्या असतात. यांचं तुम्ही काय करणार आहात? तुम्हाला पैसा तुमच्याकडे आहे थोडाफार, का घरच्यांना तुम्हाला द्यायचा नाही आहे, तुम्ही तुमच्या बळावर जाणार आहात, पण तुम्हाला घरच्यांनाही पैसे द्यायचे आहेत, तुम्हालाही कमवायचे आहेत, हा एक पॅटर्न आहे. तुम्हाला पैसा तुमच्याकडे आहे थोडाफार, का घरच्यांना तुम्हाला द्यायचा नाही आहे, तुम्ही तुमच्या बळावर जाणार आहात, पण तुम्हाला घरच्यांनाही पैसे द्यायचे आहेत, तुम्हालाही कमवायचे आहेत, हा एक पॅटर्न आहे. ह्या सगळ्यामध्ये आपण नक्की कुठे आहोत हे बघणं फार गरजेचं असतं. मी जेव्हा होतो तेव्हा मला कळत होतं की मला यातला काही अनुभव नाही आहे. काहीच अनुभव नसताना मला याच्यात जर जायचं असेल तर हे रिस्क आहे. म्हणजे मी शून्यावरच येणार, कारण मी शून्यच होतो तिथे, बाकी कुठेच नव्हतो. तर मी म्हणून माझा एक स्वतःचं उपजीविकेचं माध्यम म्हणून जे आर्किटेक्चर माझं झालेलं होतं त्याच्याशी रिलेटेड आर्किटेक्चरल ग्राफिक्स हे चालू ठेवलं. जे चालू ठेवलं त्याच्यातून एक काही पैसे उत्पन्न होत राहिलं, ज्याच्यात घर होत राहिलं. म्हणजे घराची जबाबदारी म्हणजे हलाखीची परिस्थिती आहे, घर गळते अशातली नव्हती, पण एक असतेच ना शेवटी जबाबदारी, ती जबाबदारी पार पाडत पाडत चाललं होतं.
जबाबदारी. हो,
या दरम्यान लग्न होतं, या दरम्यान नाटक होतं. नाटक म्हणजे एक्सप्लोअर होणं होतं की प्रायोगिक राज्यनाट्य स्पर्धा, एकांकिका स्पर्धा याच्यातून काहीतरी घडणं होतं. हा सगळा अनुभव मिळत होता, पण माझं एका बाजूनी ग्राफिक्स चालू होतं.
त्याच्यानंतर जेव्हा सिरियल 2010ला त्यातल्या त्यात मोठी सिरियल एक वर्षभराची करायला मिळाली, तेव्हापासून सुद्धा पुढचे 8 वर्ष म्हणजे 2018ला मी ऑफिस माझं बंद केलं. पण तोपर्यंत एक टप्प्याटप्प्याटप्प्याने मी त्याच्यातून बाहेर पडत गेलो. तोपर्यंत मला माझ्यासाठी काम करणारे काही असिस्टंट होते, काही असोसिएट होते, जे मला इकडे माझा वेळ देऊ शकायला म्हणजे देऊ शकत होतो मी त्यांच्यामुळे. सो हे कुठेतरी माझं माझं प्लॅनिंग होतं. ते 10-12चं 18 झालं असेल, म्हणजे असं मी म्हणत नाही की 12च वर्षाला व्हायला पाहिजे होतं, पण ते कुठे ना कुठेतरी प्लॅनिंग होतं जेणेकरून मी स्मूथली हळुवारपणे असं सरकू शकलो की मला आता आर्थिक जबाबदाऱ्या नाही आहेत अशातला भाग नाही, पण आपण म्हणतो ना एक दडपण आहे त्याचं किंवा ती अडचण झाली आहे माझ्या कारकिर्दीसाठी, करिअरसाठी, प्रवासासाठी, तर ती होऊ नये ही सगळी काळजी घेत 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 ते चालू होतं. सो मी या सगळ्या आपल्या मित्रांना मैत्रिणींना एवढंच सांगेल की आपल्या नक्की जबाबदाऱ्या आहेत काय, त्या आपण नक्की कशा पद्धतीने पूर्ण करणार आहोत, पण ते पूर्ण करताना त्याला पूर्ण वेळ न देता आपल्याला इकडेही वेळ द्यायचा आहे याचा विचार करत आपल्याला बॅलन्स करत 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 एक अशी वेळ येईल जिथं आपल्याला हे टोटली बाजूला ठेवून हे पूर्ण पर्सेंटेज वाढवून आपल्याला या क्षेत्रात येता येईल. सो गेले 4 वर्षात मी आता बऱ्यापैकी याच्यात पूर्ण येतो, तरी मी सेटल बिटलमध्ये नाही आहे. <laughs> सांगण्याचा मुद्दा सेटल नाही आहे, पण ॲटलिस्ट एक असतं की आपण आलो आहे पूर्ण याच्यामध्ये. आता आज विचाराल तर आत्ता मी सिरियल करतोय, आत्ता मी फिल्म करतो आणि आत्ता मी नाटक करतोय, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे. पण याचा अर्थ मी 30 दिवस बिझी आहे का पूर्ण? तर नाही, मी 20-22 दिवस, कदाचित 15 दिवस असेल, पण एक पूर्ण समाधानाने निदान तो प्रवास चालू आहे असं मला वाटतं. सो या सगळ्याचा विचार करूनच करा, कारण नाही तर मग परत युटर्न मारून परत यायचंच मागे. तर मग या प्रवासाला जाताना आपण पूर्ण तयारीनिशी का नाही निघावं? सो पूर्ण विचार करा, तयारी करा, प्लॅनिंग करा आणि मग याच्यात या.
येस. खरं तर आम्हाला हेच उत्तर आपल्याकडे अपेक्षित होतं. का तर बऱ्याच वेळेस जर बघायला गेलं तर एक सल्ला नेहमी दिला जातो आणि तो म्हणजे की ठीक आहे, या तुम्ही करा, प्रयत्न करा, योग्य मार्गदर्शन घ्या, आहे यश तुम्हाला, प्रयत्न करत राहा. परंतु त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला आणि त्यांनी जो मुद्दा दर्शवून दिला की आर्थिक जी बाजू प्रचंड महत्त्वाची आहे आणि जोपर्यंत आपण त्याकडे त्या पद्धतीने बघत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने जर बघायला तर या क्षेत्रामध्ये काम करता येत नाही. एक बाजू कुठली तरी आपली अशी हवी की जेणेकरून उदरनिर्वाहाचं एक साधन आपल्या परिवारासाठी एक जबाबदारी म्हणून जे आपण पार पाडत असतो त्या ठिकाणी आपल्याला ते सांभाळता येऊ शकतं. दुसरी त्यांनी गोष्ट सांगितली की आत्ता जर बघायला गेलं स्पष्ट स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. आत्ता ते बोलतायत की आता कुठेतरी मी 20-22 दिवस, 15-20 दिवस मी कंटिन्युअसली काम करतो आणि मग माझा असलेला बिझनेस मी बाजूला करून या क्षेत्रामध्ये पूर्ण वेळ कामाला देतो. हाच संयम जर बघायला गेला तर प्रत्येकाने, प्रत्येक कलाकार जो नवोदित आहे, ज्याला याच्यात काम करायचं आहे, त्याने जर आत्मसात केले तर नक्कीच मी म्हणेल की या क्षेत्रामध्ये देखील खूप चांगल्या पद्धतीने काम करता येतं, चांगले पैसे देखील मिळतात, मान मिळतो, सन्मान मिळतो. फक्त योग्य मार्गदर्शन, योग्य आपल्याला रस्ता आहे, परंतु त्या रस्त्यावर चालताना जो संयम हवा तो जर असेल तर नक्कीच आपल्याला या क्षेत्रामध्ये यश मिळतं.
एक गोष्ट याच्यात मला बोलायची राहिली ती बोलतो.
हो.
आजकाल सेलिब्रिटी ही टर्म खूप मोठ्या प्रमाणात वापरली जाते आणि ती कुठेही वापरली जाऊ शकते.
हो.
म्हणजे तुम्ही आज याच्यावर जे आपले सोशल मीडिया ॲप्स आहेत त्याच्यावर कुठे काही व्हिडिओ केला तो किती लोकं बघतायत, किती लाईक्स मिळतात, किती व्ह्यूज मिळतात, त्याच्यावर सुद्धा तुम्ही सेलिब्रिटी होऊ शकता. तुम्हाला लगेच सुपाऱ्यासुद्धा मिळू शकतात. तर असं सेलिब्रिटी व्हायचं असेल तर सोपं आहे, अवघड आहे याच्यात मी जात नाही. सो सेलिब्रिटी या टर्मला चिकटू नका, कारण ती खूप फसवी टर्म आहे. ती तुम्हाला कुठेही गोंधळात टाकणारी आणि तुम्हाला कळणार पण नाही आपण वाहवत कुठे गेलो. सो सेलिब्रिटी वगैरे होण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. लोकं करतील तर ठीक आहे, नाही झालं तरी ठीक आहे. तुम्ही जर करणार असाल याच्यात तर ॲक्टिंग करण्याच्या मागं राहा. त्यातल्या त्यात चांगलं आपल्याला काय करता येईल ॲक्ट हे करायचा प्रयत्न करा. उगाच नाव आणि उगाच ह्याच्यात उगाच जाऊ नका. जा, योग्य पद्धतीने जा. उगीच जायला लागलं की ते सेलिब्रिटीकडे जाऊ शकतं उगीचच्या. सो तेवढं प्लीज जपा मित्रांनो.
नक्कीच. <clears throat> थोडक्यात काय तर जमिनीवर मला राहता यायला पाहिजे. खरं तर कौतुक, मान सन्मान हा मिळतच असतो, परंतु त्याला जर चिकटलो आपण आणि तीच जर भूमिका आपल्या आतमध्ये कंटिन्युअसली उभी राहिली तर मात्र कधी थांबावं लागेल आणि त्याचं दुःख पदरी पडल्यानंतर त्याच्यानंतर जो उद्रेक होतो तो मात्र सहन होत नाही, आपल्याला सहन होत नाही. अशी भूमिका नेहमी आपल्याला दिसायला मिळते. Thank you so much sir. खरं तर प्रवास खूप मोठा असतो, अनुभव खूप असतात आपल्याला, पण एकाच मुलाखतीमध्ये किंवा एकाच या सगळ्या गोष्टीमध्ये तो मांडणं किंवा आपल्यासमोर प्रदर्शित करणं ते कठीण असतं. सर, खूप साऱ्या शुभेच्छा आपल्याला पुढच्या प्रवासासाठी आणि नक्कीच आम्हाला एक एक पात्र अशाच पद्धतीने वेगवेगळ्या भूमिका आम्हाला बघायला मिळाव्यात एवढी जर बघायला गेलं तर अपेक्षा तर आणि तेच थांबतो. Thank you so much.
धन्यवाद.
Star 24 fast न्यूजसाठी अंकिता मोरे सह सुरेश चव्हाण, नाशिक.